तो आता पाहू किती स्पष्ट दिसतो पाहतो आता आता आला तो.
मध्ये हे करून त्याने हे केलं. ते बघ, पिशवी काढली बघ.
हं? हम्म पिशवी काढली.
हम्म, ते बघ, ते बघ,
तो तो मोटरसायकल आला कुठे आहे?
पळाला बघ, पळाला. मोटरसायकल आला तो बाहेर थांबला असेल ना.
मार्केटच्या ऑफिसला म्हणजे त्या मागच्या घ्या काढून माझा.
हा काढतो काका.
हे बघ, अरे बापरे, दगडाने फोडली का? दगडाने फोडली का?
दगडाची फोडली काय फोडली आता पण.
बहुत काम बताया.
मंगळवार दिनांक नऊ बारा दोन हजार पंचवीस रोजी साधारणपणे बारा चाळीस ते एक वाजेच्या दरम्यान बँक ऑफ बडोदातून आमचे मित्र जवळचे नातलग भास्करराव येवले यांनी पाच लाख रुपये त्यांच्या सेविंग खात्याहून काढले. काढल्यानंतर भास्करराव कुठे न थांबता डायरेक्ट ते इथं खरेदी विक्री संघाचे संचालक असल्यामुळं आणि इथं मकाची नोंदणी चालू असल्यामुळे शेतकऱ्यांच्या अडीअडचणी चालू असल्यामुळे ते डायरेक्ट या ठिकाणी आले. आल्यानंतर त्यांनी गाडी त्या शेडजवळ लावली. अगोदर शेडमध्ये ते अर्धा तास गाडीतून त्यांचे जे नातलग आहे आजारी NASHIKला, त्या ठिकाणी त्यांचा फोन चालू होता आणि त्यांना ते दिलासा देत होते का बा दवाखान्याचं जे बिल झालेलं आहे त्याचे मी पैसे बँकेतून काढून आणलेले, मी पैसे घेऊन येतो. आणि एवढं करून त्यांनी गाडी या ठिकाणी लावली. लावल्यानंतर ते फक्त मध्ये गेले आणि मध्ये गेल्यानंतर साधारण ते एक वाजून तीस मिनटं ते एक वाजून पन्नास मिनटाच्या ह्या दरम्यामध्ये ज्या पाळट्यांनी चो ज्या चोरांनी पाळ ठेवलेली होती त्यांनी काच फोडून गाडीतून पैसे नेलेले. आमची पोलीस प्रशासनाला विनंती आहे की हे सदर पैसे आम्हाला दवाखान्याच्या कामानिमित्त न्यायचे होते, हे शेतकऱ्याचे पैसे, तरी याची आपण कसून चौकशी करावी आणि त्या शेतकऱ्याला आपण न्याय मिळवून द्यावा, एवढीच आमची माफक मागणी.